Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
माजी मंत्री धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा दणका, पोटगीतील पन्नास टक्के रक्कम तातडीने न्यायालयात जमा करण्याचे निर्देश. एका स्कार्फने तरुण तरुणीने गळफास घेऊन संपवलं जीवन, शेवटच्या चिठ्ठीत केला नात्यांचा उल्लेख, घटनेनं सोलापूर हादरलं. मुंबईत उद्धव ठाकरेंचे प्राबल्य, मनपा निवडणुकीत चर्चा करू, शरद पवारांचे मोठे भाष्य. भयमुक्त देश भाजपला करायचा होता आणि गुन्हेगारांचा प्रवेश, बडगुजरांच्या पक्षप्रवेशावर मनसे नेत्यांचा हल्लाबोल. उंची पेंग्विनची, चाल बदकाची आणि आवाज कोंबडीचा, डोळे कोणासारखे माहित नाही, एक कोण तो बाप ठरवा पहिल्यांदा, उद्धव ठाकरेंनी नितेश राणेंची उडवली खिल्ली. बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय? शिवसेना मनसे युतीवरून राऊतांचा एकनाथ शिंदेंवर घणाघात. मी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी बोललेलो, माझ्या वयाचा अनुभवांचा ते मान राखतील, अखंड शिवसेनेबाबत ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकरांचे मोठे वक्तव्य. शरद पवारांसोबत जाताना कार्यकर्त्यांना विचारलं का? दबावाचे राजकारण करू नका, संदीप देशपांडेंनी उद्धव ठाकरेंना सुनावले. मनसे युतीबाबत सकारात्मक, उद्धव ठाकरे यांनी जिल्हा आणि संपर्क प्रमुखांना काय दिले आदेश? तर अघोरी विद्या करून पालकमंत्री झालो असतो, भरत गोगावले यांचा विरोधकांना सनसनीत टोला. इराणला संपवायला निघालेला इस्रायलचं युद्ध काळात रशियाला एक मोठं वचन. आणखीन एक मोठा विमान अपघात टळला, दिल्लीहून पुण्याला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानासोबत नेमकं काय घडलं? पुन्हा पवार विरुद्ध पवार, माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक एवढी प्रतिष्ठेची का? गणित काय? पावसाचा जोर वाढला, रायगडला रेड अलर्ट, शाळा कॉलेजेसना सुट्टी जाहीर. याच गँगमुळे धनंजय मुंडेंचे चुकीचे पाऊल, करुणा मुंडेंचा तो आरोप काय? कृष्णा आंधळेंविषयी मोठा गौप्यस्फोट. मुंबई महापालिका निवडणुकांबद्दल शरद पवारांचे मोठे विधान, म्हणाले आमच्यापेक्षा Uddhav Thackeray. Come on kill me, Uddhav Thackeray गरजले, पण येताना अँब्युलन्स. संजय मांजरेकरांनी पुन्हा पंगा घेतला, जडेजाबाबत म्हणाले. पहिल्या कसोटी सामन्यांसाठी अशी आहे प्लेइंग अकरा, करुण सुदर्शन बाबत शुभमन गिल म्हणाला.
उद्धव ठाकरे यांच्या टीकेला देवेंद्र फडणवीस यांचे एका वाक्यात उत्तर. उद्धव ठाकरे सत्तेसाठी आगंतुक लाचार, एकनाथ शिंदेंचा भर सभेत हल्लाबोल. आंख में आंसू नहीं शोला, राऊतांचे तुफानी भाषण, शिवसैनिकांना उद्देशून म्हणाले. सासरच्या मंडळीकडून पैशांसाठी छळ, विवाहितेने उचललं टोकाचं पाऊल, धक्कादायक घटनेने बीड हादरलं. कसोटीच्या पहिल्याच दिवशी भावनिक क्षण, दोन्ही संघांनी काळी पट्टी का बांधली?
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.